नमस्कार, मी जयश्री माझ्या jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
52 श्लोकी श्री Gurucharitra. श्री गणेशाय नमः. श्रीमद्दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानम. दिगंबरं भस्मसुगंधलेपन चक्र त्रिशूलं डमरू गदा च पद्मासन्थं रविसोमनेत्रं दत्तात्रयं ध्यानमभीष्टसिद्धिदं. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्य श्रीपादराज्यं शरणं प्रपदे. कृतेर्जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदना द्वापारे रामकृष्ण चोकलो श्रीपाद श्रीवल्लभ. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा जय जयाजी लंबोदरा शकदंता शूर्पकर्णा. त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णा तीरी वास करुनी ओजा स्वद्वक्त तेथे करीती आनंदा त्या देव स्वर्गी बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवा तुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले. ऐशी शिष्याची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाव श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सागरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी.
तीर्थे असली अपार परी, समस्त सांडुनी प्रीती करी. कैसा पावला श्री दत्ताची श्रीपाद श्री वल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती, तीर्थ महिमा ऐकावया चित्ती. वांछा होतसे त्या ज्ञान ज्योती, कृपामूर्ती यतिराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले 3 वर्षे गुप्ती. तेथुनी गुरु गिरिपुरा येती, लोकानुग्रहा कारणी. श्रीपाद कुरवरपुरी असता, पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुनी सांग आता. कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी. अनंत रूपे परियेसी, विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरोप देसी. अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीविताचा. श्री Gurucharitra कथामृत, सेविता वांछा अधिक होत. शमन करणार समर्थ, तुची एक कृपा सिंधू. ऐकून शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण. श्री Gurucharitra कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी, धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी, लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित, सिद्ध योगी याते पुसत. सांगा स्वामी वृत्तांत, श्री Gurucharitra विस्तारे.
ऐक शिष्या नामकरणी, श्री गुरु भक्त शिखामणी, तुझी भक्ती श्री गुरु चरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरु चरणी, तृप्ती नोव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत, निजलो होतो मदोन्मत, श्री Gurucharitra वचनामृत प्राशन केले दातारा.